महादेवाच्या पिंडीचे रहस्य. घरात देवघरात महादेवाची पिंड ठेवावी. मूर्ती, फोटो नाही. घरात देवघरातील पिंडीवर जर ती पाऱ्याची असेल तर नाग नसावा तथा नंदीही नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. पाऱ्याची असेल तर उत्तम. देवघरातील पिंड तीन इंचापेक्षा मोठी असू नये. ती तीन इंचपेक्षा छोटी असावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून ते न्याय न्यायप्रिय दैवत आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत. जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच इतर इतरही अनेक योनी जीव महादेवात भा भजतात आणि जिथे महादेवाची मूर्ती फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाहीत, अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात. कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्ताचा दृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेला महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेला पाणी तीर्थरूपाने वाहत असते. ओलांडून गेल्याचे पातक लागते. महादेवाचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानात असते. देवघरात महादेवाचा फोटो अथवा मूर्ती नसावी. मानवाला पिंडपूजन सा सांगितले आहे म्हणून संपूर्ण भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठावर महादेवाच्या पिंड लिंग स्थापन केलेले समजते. बारा ज्योतिर्लिंग हे लिंग म्हणजेच पिंडरूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैचिक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रक्त पठण करीत महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जल रुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद्भागवतात म्हटले आहे की महादेवाचे नित्य नियमित रुद्राभिषेकाने केले अखंड लक्ष्मी वास करते. त्या भक्ताच्या घरी अखंड श्रिया राहते. सर्व सुखसमृद्धी वाढून सर्व कीर्ती प्राप्त होते.